जपानमधील ओकिनावा नावाच्या बेटावरती राहणारी माणसे जगभरातील सर्व माणसापेक्षा जास्त आरोग्यदायी, जास्त निरोगी आणि दीर्घायुषी जीवन जगतात. फक्त त्या बेटावरतीलच नाही तर जपानमधील लोकं पण दीर्घायुषी जीवन जगतात. त्याचसोबत जगभरातील काही मोजक्या ठिकाणची लोकं पण निरोगी आणि दीर्घायुषी जीवन जगतात. त्यामागचं, त्या लोकांच्या जीवन जगण्यामागचं रहस्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला एक पुस्तक सजेस्ट करेन, पुस्तक सांगेन, ते म्हणजे ikigai. ikigai हे पुस्तक जपानी लोकांच्या निरोगी आणि दीर्घायुष्य जगण्यामागचं एक रहस्य सांगतं. ते काय रहस्य आहे ते आपण आत्मसात करू शकतो का? ikigai चा अर्थ काय आणि खरंच आपण दीर्घायुषी, आनंदी आणि निरोगी जीवन जगू शकतो का? हे पाहण्यासाठी, हे वाचण्यासाठी तुम्हाला ikigai नावाचं हे पुस्तक वाचायला लागेल. धन्यवाद.